नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अखेर भुजबळ देणार मंत्रिपदाचा राजीनामा, अजित पवारांसह सरकारने घेतला मोठा निर्णय. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मराठा आरक्षणावरून छगन भुजबळ यांनी चांगलेच आक्रमक भूमिका घेऊन मेळावे घेतले व त्या मेळाव्यात जे भाषण भुजबळ यांनी केली त्यामुळे राज्य सरकारच्या विरोधात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याचमुळे आता सरकारमधल्या नेत्यांनी भुजबळांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी देखील केली आहे. जरांगे पाटलांच्या मागणी शिंदे यांनी पूर्ण केल्यानंतर भुजबळांनी थेट सरकारच्या विरोधात जाऊन त्या मागण्यांविरोधात सरकारवरच आक्षेप घेतला होता आणि ओबीसी मेळावा घेऊन आपल्याकडून देखील त्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन होणार असे भुजबळ असे बोलून भुजबळांनी सरकारलाच थेट घरचा आहेर देण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळेच आता सरकारने घेतलेला निर्णय आणि सरकारमधलेच मंत्री छगन भुजबळ आरक्षणाला एकेरी विरोध करत असताना अजित पवार, देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे लवकरच भुजबळांचा राजीनामा घेऊन येणारी लोकसभा व विधानसभा निवडणूक लक्षात घेता घेणार असल्याची बातमी सध्या राज्याच्या राजकारणात फिरताना दिसत आहे. तर भुजबळ यांनीही अजित पवारांनी सांगावा, मी राजीनामा देईल, ओबीसींच्या लढ्यामुळे मला हे मंत्रिपद महत्त्वाचं नाही असे बोलून भुजबळ हे स्वतः राजीनामा देण्याच्या तयारीत असून राज्यात परत आता ओबीसी मेळावा घेऊन जरांगे पाटलांना प्रत्युत्तर देण्याचं काम छगन भुजबळ करणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवार छगन भुजबळ यांचा राजीनामा घेतील की नाही याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.